नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो याच महिलांना मिळणार आहेत प्रत्येकी 3000 रुपये. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की चारचाकी वाहनांमुळे थांबला 2.25 कोटी लाडक्या बहिणींचा लाभ. तर पुढील आठवड्यात या महिलांना मिळणार प्रत्येकी 3000 रुपये. तर दर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. पण आता फेब्रुवारी संपला तरी देखील लाडक्या बहिणींना या महिन्याचे लाभ मिळालेला नाही. आता मार्च महिन्यात दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्रित दिला जाणार असून तोवर चारचाकी वाहने असलेल्या लाडक्या बहिणीची पडताळणी देखील पूर्ण होईल असे अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलेले आहे. तर तसेच पुढे आपल्याला पाहता येईल मित्रांनो की यामध्ये जिल्ह्यातील 11,06,000 महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. त्यापैकी महिला व बाल कल्याण विभागाकडून जिल्ह्यातील 12,500 महिलांची यादी अधिकाऱ्यांना प्राप्त झाली असून त्यांच्याकडील चारचाकी वाहनांची पडताळणी अंगणवाडी सेविका करीत आहेत. त्या 12,500 महिला लाभार्थींच्या पडताळणी पूर्ण न झाल्याने जिल्ह्यातील 11 लाख महिलांचाही फेब्रुवारीचा लाभ थांबला आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील 5.5 लाख महिलांनी स्वतःच्या मोबाईलवरून अर्ज केले असून त्यांना अंगणवाडी सेविकांनीही मदत केली. तर अर्ज भरण्यासाठी स्वतंत्र संकेतस्थळ तयार केल्यावर त्यावर 6.5 लाख महिलांनी योजनेच्या लाभासाठी अर्ज केले होते. त्यांना 1 जुलैपासून योजनेचा लाभ सुरू झाला. पण आता विधानसभा निवडणुकीनंतर निकषानुसार लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केल्याने अनेकांची झोप उडाली आहे. दर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. पण आता फेब्रुवारी संपला तरी देखील लाडक्या बहिणींना या महिन्याचा लाभ मिळालेला नाही. आता मार्च महिन्यात दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्रित दिला जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जो काही फेब्रुवारी आणि मार्च असा जो काही लाभ मिळणार आहे तो आता एकत्रित मिळणार आहे. यामध्ये आता मार्च महिन्यात दोन्ही महिन्यांचा एकत्रित लाभ दिला जाणार असून तोवर चारचाकी वाहने असलेल्या लाडक्या बहिणींची पडताळणी देखील पूर्ण होईल असे या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तर यामध्ये 52 लाडक्या बहिणींनी नाकारला लाभ. कागदपत्रांची सवलत, स्वतःच्या मोबाईलवरून अर्ज भरण्याची सोय आणि मदतीला अंगणवाडी सेविका दिल्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसलेल्यांनीही त्यावेळी अर्ज केले. पण आता भविष्यातील कारवाईच्या भीतीने व सध्या पडताळणी सुरू झाल्याने सोलापूर जिल्ह्यातील 52 महिलांनी ऑफलाईन अर्ज करून योजनेचा लाभ बंद करण्याची विनंती केली आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःला नोकरी लागली, पतीला जॉब लागल्याने उत्पन्नात वाढ झाल्याची कारणेही दिलेली आहेत. काहींनी कारण न देता लाभ बंद करावा असेही अर्ज केलेले आहेत. तर चारचाकीची पडताळणी ही अंतिम टप्प्यात आहे मित्रांनो. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलांकडे चारचाकी वाहने आहेत त्यांची पडताळणी सध्या सुरू आहे. पडताळणी पूर्ण झाल्यावर त्याचा अहवाल विभागाकडे सादर केला जाईल. आतापर्यंत जिल्ह्यातील जवळपास 50 महिलांनी स्वतःहून योजनेचा लाभ नाकारला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी मार्चमध्ये मित्रांनो फेब्रुवारी आणि मार्चचा हा हप्ता एकत्रच मिळणार आहे, याचा लाभ महिलांना. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.